श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये आणि आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील 22वी कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे नीलकंठास मार्गदर्शन. अवांतिका एक प्राचीन पुण्यनगरी. काळाच्या ओघात ही नगरी विविध नावांनी ओळखली गेली. आज या नगरीला उज्जैन असं म्हणतात. असं असलं तरी प्राचीन काळापासून या नगरीचं मुख्य आकर्षण आहे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक महाकाल मंदिर. राजा भर्तृहरी आणि राणी पिंगला म्हणजे अनंगसेना यांच्या त्या पुण्य अवंतिका नगरीत पराशिव दक्षिणाभिमुख होऊन दिमाखानं राहत आहेत. आता 19व्या शतकाचं पहिलं दशक सुरू होतं. महादजी शिंदे यांचा कार्यकाळ नुसताच सरला होता. नगरातील रुद्रसागर तलावाच्या शेजारी वसलेल्या या महाकालाच्या प्राचीन मंदिराचं पुनरुज्जीवन महादजींच्या काळात झालं आणि मंदिराला पुन्हा पूर्वीचं वैभव प्राप्त.